चला बघूया tiffin साठी अशी मस्त bhindi ki bhaji, हिरवी हिरवी bhindi ki bhaji तुम्ही पण अशी बनवू शकता. तर मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यात मी 2 टेबलस्पून ऑइल टाकले, 1 टीस्पून जिरे, एक मीडियम साईजची कांदी परतून घेऊया, 2 हिरवी मिर्च, 2 टमाटर घेतलेले मी, हे असं आपण परतून घेऊया. यांना पण थोडेसे सॉफ्ट करूया मीडियम फ्लेमवर. 1 टीस्पून हळद पावडर, मीठ टाकूया चवीनुसार, थोडंसं गरम मसाला पावडर 1 टीस्पून. मस्त असं परतून घेऊया. आणि नंतर आता आपण टाकूया bhindi ki bhaji. तर ही मी अशी गोल गोल कापून घेतली होती. याला हाय फ्लेमवर आपण एक अर्धा मिनिट मस्त असं परतून घेऊया. मग आपण लो फ्लेमवर याला 10 मिनटं असं शिजूया. झाकण नाही ढाकणार मी, तर मस्त असं शिजून घेऊया आपण 10 मिनटं. तर हे 10 मिनटं झाले आणि शिजली आहे माझी भाजी बघा मस्त. तर तुम्ही ही भाजी tiffin मध्ये लहान मुलांना पण देऊ शकता, तुम्ही पण घेऊन जाऊ शकता. मस्त अशी ही गरमागरम bhindi ki bhaji बनवूया माझ्या पद्धतीने, खूप छान वाटेल तुम्हाला. तर याला आपण सर्व करून घेऊया. हे बघा मस्त अशी ही bhindi ki bhaji. आणि याच्याबरोबर मी केले होते पराठे. हे बघा मस्त असा. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि thanks for watching. Have a good day.